नमस्कार, मी प्रणाली सुर्वे. आपला वर्ग या माझ्या चॅनेलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण विशेष जोडाक्षरं शिकणार आहोत. काही जणांना हे जोडाक्षर आहे की व्यंजन याच्यातला फरक कळत नाही, त्यामुळे त्यासाठीचा हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथे मी लिहिलेली आहेत बघा, श्र आणि श्रू ह्याच्यामधला फरक आपल्याला बघायचा आहे. बघा, आता हा जो श्र आहे तो जो श्र आहे तो जोडाक्षर आहे आणि हा इथे जो श्रू लिहिलेला आहे बघा, उच्चारामध्ये साधारण समानता आहे, लक्षात येत नाही. हा जो श्रू आहे हे जोडाक्षर नाही, हे व्यंजन आहे. आलं लक्षात का? तुम्हाला ह्याची मी फोड करून दाखवलेली आहे बघा. हा जो श्र आहे इथे लिहिलेला तो बघा श, हा शचा पाय मोडलेला आहे. पाय मोडलेला म्हणजे ज्यावेळी व्यंजनं जी असतात त्याच्यामध्ये जोपर्यंत स्वर मिसळले जात नाही तोपर्यंत ते पूर्ण अक्षर होत नाही. मग ह्या श्रमध्ये श आणि र ही दोन व्यंजनं आहेत आणि मग अ हा त्याच्यामध्ये स्वर मिसळलेला आहे आणि त्यामुळे दोन व्यंजनं आल्यामुळे हे जोडाक्षर आहे. तर हा जो श्रू, हा श्रू जो आहे ह्याच्यामध्ये ह्याचाही पाय मोडलेला आहे, हा श आहे आणि त्याच्यामध्ये रू, रू हा स्वर आहे. लक्षात घ्या, रू हा स्वर आहे, तो स्वर ह्याच्यामध्ये मिसळल्यामुळे श्रू हे अक्षर तयार झालेलं आहे आणि हे व्यंजन आहे. लक्षात घ्या, ह्याला पण ह्या श्रूला सुद्धा जर उकार दिला तर त्याचा उच्चार सुद्धा श्रूच होणार आणि ह्याचाही उच्चार श्रूच होणार, कारण शला रस जोडलेला आहे आणि हा जो आहे ह्याला रुकारच म्हणतात. हे जे आहे इथे लिहिलेलं स्वर याचा उच्चार पण हा रुकारच आहे, हा रू आहे. त्यामुळे शला रू जोडल्यामुळे काय झालं, उच्चार तोच होतो आहे पण दोघांमध्ये फरक आहे. त्याच्यापासून तयार होणारे शब्द आपण आता अभ्यासूया. श्र आणि हा जो श्रू आहे, आलं लक्षात, याच्यापासून बनणारे शब्द पाहूया. आता हा श्र, श्रपासून बघा हा का पहिला प शब्द इथे बनवून दाखवले श्रम. श्रम उच्चार आहे श्रम, श्रमिक, परिश्रम, श्रावण, श्राव्य, हे झाले श्रपासून तयार होणार. तर हा जो श्रू आहे त्याच्यापासून तयार होणारे शब्द शृंखला, उच्चारातला फरक लक्षात घ्या, शृंखला, शृंगी, शृंगी म्हणजे काय, शिंग असलेल्या प्राण्याला शृंगी म्हणतात. शृंगार, शृंगार, आलं लक्षात, म्हणजे नटणे. तर हे झाले त्यांच्यापासून तयार होणारे शब्द, त्याच्यातला फरक तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता हा जो श आहे, शपासूनच तयार झालेली जी ही व्यंजनं किंवा जोडाक्षरं जी आहेत ती आहे, पण ह्या शला, श ह्या व्यंजनाला व, न, ल, र ही जर अक्षरं म्हणजे ही जर अक्षरं आपण जोडली तर तयार होणारे शब्द कसे लिहिले जातात ते मी खाली इथे लिहून दाखवलेले आहे. इथे मी श लिहिलं आहे, त्याला पूर्ण हे जे आहे अक्षर व मी जोडलेलं आहे, म्हणजे ते पूर्ण अक्षर म्हणजे ह्याच्यामध्ये अ मिसळलेलं आहे, त्यामुळे हे पूर्ण अक्षर तयार झालेलं आहे. तर श ला व जोडल्यामुळे तयार होणारं मी तुम्हाला अक्षर दाखवलं आहे. श अर्धा आहे म्हणून त्याचा पाय मोडलेला आहे आणि पु हे व हे मी पूर्ण अक्षर लिहिलं आहे, त्यामुळे त्याचा पाय मोडून दाखवलेला नाही आहे. तर श अधिक व तयार होणारं जे अक्षर आहे ते श्व अक्षर म्हणजे हे जोडाक्षर तयार झालेले आहे. म्हणजे श ला व जोडल्यावर हा जो श अर्धा आहे तो बघा कोणत्या पद्धतीत दिलेला आहे, श्व. आणि तयार झालेले मी काही शब्द बनवून इथे दाखवलेले आहेत. अश्विन लिहून दाखवले आहे, श्वान, आले लक्षात. श ला न जोडलाय, हा तर श जे आहे व्यंजन आहे अर्ध, त्याच्या पाय मोडून दाखवलेलं, त्याला न हे पूर्ण अक्षर जोडून कसा अक्षर जोडाक्षर तयार झालेला आहे श्न, आणि तो ह्या पद्धतीने लिहिलेला आहे. तयार झालेले शब्द प्रश्न, प्रश्नावली. त्याच्यानंतर हा श ला ल जोडून दाखवलेला आहे, श्ल बनला आहे, त्याच्यापासून तयार झालेले शब्द श्लेष, अश्लील. त्याच्यानंतर श ला र जोडल्यानंतर तयार होणारं जोडाक्षर आहे श्र. जसे मगाशी त्याचे दाखवले मी तुम्हाला काही शब्द, तर श्र पासून तयार होणारे शब्द श्रावण, श्रमदान, हे जे काही शब्द तयार करून दाखवलेले आहे ते कशा प्रकारे लिहिले जातात, त्यांचा उच्चार कसा होतो तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. पुढचं पाहूया. आता पाहणार आहोत आपण, याच्यात पण समानता आहे बघा, उच्चारामध्ये समानता आहे, परंतु हा जो क्रू लिहिलेला आहे तो जोडाक्षर आहे आणि हा क्रू जो लिहिलेला आहे, जरी दोघांच्या उच्चारात समानता असली तरी हे पहिलं जे अक्षर आहे ते जोडाक्षर आहे आणि नंतर जे लिहिलेलं आहे ते जोडाक्षर नाही, त्याला व्यंजन म्हणतात. कारण क्रू, क्रू हे जोडाक्षर आहे कसं, कारण त्याच्यामध्ये क हे व्यंजन आहे, पाय मोडलेला आहे कचा अधिक रचा पाय मोडलेला आहे आणि त्याच्यामध्ये उ हा स्वर मिसळलेला आहे आणि त्याच्याने क्रू हा काय झालेला आहे, जोडाक्षर तयार झालेला आहे. त्याच्यापासून तयार झालेले शब्द क्रूर, परिक्रमा, म्हणजे हे जोडाक्षरापासून तयार झालेले शब्द आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जोडाक्षर कोणतं आहे ओळखायला जर सांगितलं तर क्रू हे जोडाक्षर आहे, कारण त्याच्यामध्ये क अधिक र ही दोन व्यंजनं मिसळलेली आहे आणि ही दोन व्यंजनं आणि त्याच्यामध्ये उ हा स्वर आहे. आता पुढे जे क्रू आहे ते व्यंजन आहे, ते जोडाक्षर नाही आहे, कारण क मध्ये रू हा काय आहे सांगितलं मगाशी मी, रू हा रुकार जो आहे तो स्वर आहे, तो स्वर असल्यामुळे तो क मध्ये मिसळल्यामुळे क्रू हे काय झालेलं आहे, व्यंजन तयार झालेलं आहे, ते जोडाक्षर नाही. त्यामुळे कृष्णा, कृष्णा ही जरी जोडाक्षराचा शब्द आहे, कारण पुढचा श ला न जोडलेला आहे म्हणून ते जोडाक्षर आहे, परंतु क्रू जे आहे ते अक्षर जोडाक्षरामध्ये येत नाही, कृष्णा. त्याच्यानंतर कृतार्थ, उच्चार बघा, कृतार्थ हा शब्द क्रूपासून तयार झालेला आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढे जाऊया. आता हा आहे त्रू, जसं मगाशी दाखवलं त्याप्रमाणेच आहे हा, हा त्रू, हा तू मध्ये काय त घातलेला आहे आणि हा रुकारचा रू आहे, त अधिक रू म्हणजे हा व्यंजन तयार झालेलं आहे, त्याच्यापासून तयार होणारे काही शब्द इथे मी लिहिलेले आहेत. तृण, तृप्त. आलं लक्षात? आणि हा जो तृ आहे, उच्चार समान आहे तृ, ह्याच्यामध्ये दोन र आहे, त्याच्यामध्ये ऋकार आहे फक्त. हा तृ आहे, हाही तृ आहे आणि हाही तृच आहे. ह्याच्यामध्ये दोनदा र आलेला आहे, कारण त आणि र मिळून त्र बनला आहे आणि त्या त्रला ऋकार जोडलेला आहे आणि तृ उच्चार तोच होणार, तृ. आलं लक्षात? हे जोडाक्षर आहे, त्याच्यापासून तयार होणारे तृपासून शब्द नाही काही तयार होत, पण त्रस्त, त्र्यंबकेश्वर हे त्रवरून होणारे काही शब्द आहे. तृवरून शब्द काही होत नाही. पितृ, त्याच्यामध्ये हा तृचा वापर होतो, पण ह्या तृमध्ये जरी दोनदा रू आले तरी उच्चार दोघांमध्ये तृ असाच होतो, तृ रू असं होत नाही, तृ रू असं कोणी करत नाही. त्रस्त. आता पुढे बघा, हे काही अजून काही जोडाक्षर मी घेतलेली आहे. आता हा की, कीमध्ये काय कचा पाय मोडला आणि ई लिहिलं आहे आणि त्याच्यामुळे की हे काय झालेलं आहे, व्यंजन तयार झालेलं आहे. पण हा जो की आहे, जरी दोघांच्या उच्चारामध्ये समानता आहे, ह्याला पण आपण कीच म्हणणार आणि ह्याला पण काय म्हणणार, कीच म्हणणार. उच्चार सा साधारण सारखाच आहे की. क ह्याच्यामध्ये क हे व्यंजन आहे, य हे व्यंजन आहे, दोन व्यंजनं एकत्र आली आहेत आणि त्याला ई हा स्वर त्याच्यामध्ये मिसळला आहे, त्यामुळे हे जोडाक्षर तयार झालेलं आहे. आता ह्या कीपासून तयार होणारे शब्द किशोर, याचा उच्चार बघा किशोर, याचा उच्चार आहे किराणा. पण ह्या कीपासून कोणतेही शब्द तयार होत नाही. क्यवरून शब्द तयार होतात. वाक्य, आता इथे वाक्यच्या ऐवजी क घातलं तर वाक होणार शब्द तयार, पण य लावल्यामुळे वाक्य, बोलक्या असे ह्याप्रमाणे हे शब्द यांच्या उच्चारामध्ये फरक आहे क आणि क्यमध्ये. आलं लक्षात? ह्याप्रमाणे ही जे असे जे तयार होणारे काही शब्द आहे ते जरी आपल्याला म्हणजे दिसत सारखे असले तरी त्यांच्या उच्चारामध्ये फरक आहे. काही व्यंजनं आहेत तर काही जोडाक्षरे आहेत. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.